आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल असं साधारणपणानं लक्षात आल्यामुळे सांगोला तालुक्यातील आमच्या सगळ्या मंडळींची एक अचानकपणानं बैठक बोलवली. परंतु बैठकीचं स्वरूप हे मेळाव्यामध्ये निर्माण झालं आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या होत्या. येणाऱ्या काळामध्ये मी माझी भूमिका जाहीर केलेलीच आहे की मी शेतकरी कामगार पक्षाचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे यांच्या सल्ल्यानुसार सांगोला तालुक्यामधल्या भविष्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माझी भूमिका राहील असं साधारणपणानं माझा निर्णय हा भविष्यातला असेल. असं नाही, मी आमदार झालेलो आहे. आता काल उभारलो होतो, थोडंसं काही गोष्टीमुळे मग मागं पडलो. भविष्यात भविष्य काळामध्ये मी माझी लढाई इथं चालूच राहणार आहे. आणि शहाजी बापू सुद्धा मला मोठ्या भावासारखे आहेत, त्यांचं माझं काय म्हणजे त्यांच्याविषयी माझं काय वाईट आणि वेगळं मत नाही. ते सुद्धा कदाचित या आघाडीत त्यांना वाटलं तर मी कधीच बापूंच्याकडे गेलो नाही की आपण मिळून करूया. बापूच माझ्याकडे आले होते. का राग त्यांचा एकदा तपासून पण घेतो त्यांच्याकडनं मी, का बाबा एवढा माझ्यावर चिडलाय तुम्ही. राजकारणामध्ये काय गोष्टी बोलणं चालणं चालत असतं.
शेका पक्षासोबत युती ही फायनल आहे का?
फायनल फायनल मी बाबासाहेबांनी आम्ही चर्चा केलेली आहे आणि जयाभाऊ गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निवडणुकीची पुढची रचना आम्ही ठरवणार आहोत.
जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.